बटरफ्लाय केल्याने मासिक पाळीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पेंग्विन वॉकिंग केल्याने सीटचे इंचेस कमी होतात. एकाच ठिकाणी बसून जर सीट वाढत असेल तर ह्या एक्झरसाईज डेली करा. श्वास भरून घ्या. दोन्ही मुठींना समोर घ्या, दोन्ही हात समोर, मुठींना गोल फिरवून घ्या. Clockwise anti clockwise ten ten counting घ्यायचं आहे. ही सुरुवातीला थोडंसं वॉर्मअप करू आपण. Yes, clockwise anti clockwise ten ten counting घ्यायचं आहे प्रत्येकाने. समजा ज्याला कमरेचे पेन जास्त आहेत किंवा तुम्ही खाली ब बसू शकत नाही आहेत, जास्त आजार असतील तर तुम्ही खुर्चीवर पण बसून ह्या एक्झरसाईज करू शकता. आणि वेट लॉस करत असताना ह्या पण एक्स एक्झरसाईज इन्क्लूड करायच्या असतात त्यामध्ये. आठवड्यातून वन टाईम टू टाईम ह्या पण एक्झरसाईज तुम्ही केल्या पाहिजे. रिलॅक्स. आता श्वास भरून घ्या. आता दोन्ही हात शोल्डरवर, दोन्ही हात असे तळवे, हातांचे तळवे वरती करा. अप अँड डाऊन करायचं आहे त्यामध्ये तुम्हाला. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर तेच हात साईड बाय साईड घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात शोल्डरवरती. येस, समोर एल्बो स्पर्श झाला पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. यामध्ये काही न्यू मेंबर्स आहेत, काही ओल्ड मेंबर्स आहेत. न्यू मेंबरला थोडंसं एक्झरसाईज प्रॉपर करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तुम्ही कोऑपरेट करा. ज्यांचे एक्झरसाईज तुम्हाला प्रॉपर वाटतात तुम्ही त्यांचे एक्झरसाईज पाहून करू शकता. ओके, हां, येस. श्वास भरून घ्या. आता रिलॅक्स व्हा. डावा हात पाठीवरती ठेवा, उजवा हात सरळ स्ट्रेट. उजव्या हाताच्या फिंगर्समध्ये पण अंतर घ्या, बोटे एकदम सरळ स्ट्रेट असले पाहिजे. उजव्या बाजूला <clears throat> डाव्या बाजूला झुकायचं आहे, उजवा हात वरती, जेणेकरून तुम्हाला उजव्या साईडला फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. ह्या एक्झरसाईज करत असताना एल्बो स्ट्रेट ठेवायचा आहे, बिलकुल एल्बो फोल्ड करायचं नाही आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. होल्डिंग पण करू शकता तुम्ही यामध्ये. येस, आपल्या चुका आपण मिररमध्ये पण पाहून करू शकतो. Holding one two three four five. Full stretching झाली पाहिजे, उजव्या हाताच्या खालून पूर्ण स्ट्रेचिंग झाली पाहिजे. ओके, जेवढा हात तुम्हाला स्ट्रेट करता येईल, जेवढं झुकता येईल तेवढं झुकण्याचा प्रयत्न करा. रिलॅक्स.
यानंतर same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding, full stretch. Holding घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात एकमेकांना स्पर्श करा. राईट अँड लेफ्ट टर्न घ्या. फुल स्ट्रेचिंग असू द्या. दोन्ही हात शोल्डरच्या बरोबरीने ठेवा, शोल्डरच्या खाली बिलकुल ठेवू नका. येस, वन. प्रत्येक वेळेस श्वास घ्या आणि टर्न करत श्वास सोडत टर्न व्हायचा आहे. परत सेंटरला येत असताना श्वास भरत यायचा. परत श्वास भरला, परत सेम अपोजिट टर्निंग टर्न करायचं आहे. कमरेतून ट्विस्टिंग झाली पाहिजे. वन, राईट लेफ्ट टर्न घ्या. राईटला एकदा, लेफ्टला एकदा. येस, कमरेतून ट्विस्टिंग झाली पाहिजे. प्रॉपर घ्यायचं आहे. दोन्ही हात सुरुवातीला समोर जुळवून श्वास भरायचा आहे. परत श्वास सोडत राईटला एकदा टर्न करायचं आहे, लेफ्टला एकदा टर्न करायचं आहे. फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे. काउंटिंग टेन ट्वेंटी फिफ्टीन तुम्ही घेऊ शकता. यामध्ये काउंटिंग जास्त झाली तर काही प्रॉब्लेम. यानंतर कोणत्याही एका साईडला राईटला थांबा किंवा लेफ्टला तुम्ही टर्न करू शकता. होल्डिंगमध्ये थांबायचं आहे. होल्डिंगमध्ये पण हातांना गोल फिरवून घ्यायचं आहे मुठींना, जेणेकरून प्रत्येक स्नायूंना ताण पडला पाहिजे हातांच्या. काउंटिंग टेन टेन घ्यायचं आहे. Five counting clockwise, five counting anti clockwise घ्यायचं आहे तुम्हाला. येस, आता यानंतर मुठीला गोल फिरवून झाल्यानंतर रिलॅक्स व्हा, श्वास भरून घ्या. परत सेम अपोजिट श्वास भरत टर्न करा. One two three four five. Same opposite. One two three four five. Relax. श्वास भरून घ्या. आता उजवा हात किंवा डावा हात उजव्या गुडघ्यावरती ठेवा. उजवा हात वरती, अप अँड डाऊन. येस, उजवा हात डाव्या गुडघ्यावरती ठेवा, डावा हात up and down. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding.
Full stretch. Yes, होल्डिंगमध्ये जेवढं तुम्हाला झुकता येईल तेवढं बेंडिंग होण्याचा प्रयत्न करा, झुकण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही हे हात अप अँड डाऊन करताय तेव्हा डोक्यावरती फोल्ड बिलकुल करायचं नाही, एकदम सरळ स्ट्रेट. Yes, relax. आता सेम हीच पोझिशन, अपोजिट हीच पोझिशन.
सेम सेम.
येस, आता उजवा हात डाव्या गुडघ्यावरती ठेवा, डावा हात अप अँड डाऊन करा. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven. Holding. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Alternate change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास बसून पण छातीचे इंचेस आपल्याला करत कमी करता येते. दोन्ही हात जुळवायचे, ओपन क्लोज करायचं. जेव्हा दोन्ही हात मागे जातील तेव्हा चेस्टला समोर आणायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात ही स्टेप करत असताना शोल्डरच्या बरोबरीनं ठेवा, हात खाली नाही ठेवायचं. येस, जास्तीत जास्त तुम्ही काउंटिंग पण घेऊ शकता यामध्ये. ओपन क्लोज करा. रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात तसेच समोर घ्यायचे, बट क्रॉ क्रॉसमध्ये घ्या. क्रॉसमध्ये one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता same oppo same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. चालू राहू द्या तुमच्या काउंटिंग मॅडम, तुम्हाला गरज पण आहे जास्त, तुम्ही रिपीट पण घरी हे याची प्रॅक्टिस करू शकता. आता दोन्ही पायात जास्तीत जास्त अंतर घ्या. क्रॉस टचिंग, फास्टमध्ये cross touching. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. फास्टमध्ये घ्या. काउंट माझ्या काउंटिंगपेक्षा तुमची क्रिया जास्त झाली पाहिजे. फास्ट फास्ट करा. ही सिम्पल एक्झरसाईज आहे एकदम. खालून थाईजला फुल स्ट्रेचिंग होऊ द्या. नी बिलकुल उचलू नका. आता उजव्या हाताने डाव्या पाया पंजाला स्पर्श करा क्रॉसमध्ये होल्डिंग. होल्डिंगमध्ये तुमचा पाठीमागचा हात आहे तो शोल्डरच्या बरोबरीने ठेवा, नजर त्याकडे ठेवा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Same opposite. Hand change करा. यानंतर सेम अपोजिट घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. दोन्ही हातवरती उजव्या पंजाला पकडायचा आहे. होल्डिंग असू द्या. वन घ्या, श्वास सोडत समोर झुका. फुल स्ट्रेचिंग होऊ द्या. काउंटिंग एकदम स्लोली आहे. नी सरळ स्ट्रेट असू द्या. थाईजला खालून स्ट्रेचिंग होऊ द्या full. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven. Relax. आणखीन तुम्ही घेऊ शकता यामध्ये लगेच वरती रिलॅक्स होऊ नका. येस, सेम अपोजिट घ्या. श्वास भरून घ्या आता.
श्वास भरून घ्या. Same opposite. दोन्ही हात वरती, holding. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. जात्याची steps. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही पायामध्ये तसंच अंतर असू द्या. दोन्ही हात वरती. यस. श्वास भरून घ्या. फ्रंटला समोर झुका. वन टू, जितकं जास्त अंतर घेता येईल तितकं घेण्याचा प्रयत्न करा. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding. यापुढे श्वास भरत वन टू, यापुढे तसंच three four five six seven eight nine ten. Relax. जेवढं होईल तेवढं तुम्हाला फ्रंटला समोर झुकायचं आहे. हळूहळू तुमच्या स्टॅमिनानुसार तुम्हाला झुकायचं आहे. आणखीन या, तसंच पुढे या, हळूहळू प्रयत्न करा, करा प्रयत्न. प्रयत्न केल्यानंतरच इनर थाईज कमी होते लवकर तुमचे, त्यासाठी प्रयत्न करत राहायचे. सावकाश बॅक जात असताना पण सावकाश थांबत थांबत जायचं आहे. रिलॅक्स.
श्वास भरून घ्या, रिलॅक्स. दोन्ही पाय बटरफ्लाय पोझिशनमध्ये ठेवा. कंटिन्यू सतत हलवत राहायचं आहे. थर्टी सेकंड ते वन मिनिट तुम्ही करत राहायचं. यामुळे पीसीओडी प्रॉब्लेम्स कमी होऊन जातील. मासिक पाळीचा कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला राहणार नाही आहे. पण सतत कंटिन्यूमध्ये वन मिनिट थर्टी सेकंड हलवत राहायचं आहे. यस, पाठीचा कणा सरळ स्ट्रेट ठेवा. सतत हलवत राहायचं कंटिन्यू. व्हेरी गुड. त्याच्याशिवाय थाईज कमी नाही होणार. प्रॉपर करा. सतत कंटिन्यू सतत हलवत राहा. बोलत का होईना, बोलत जसं बोलणं चालू ठेवतो तसं आपण सतत पायांची पण हालचाल मुवमेंट चालूच ठेवायची आहे यामध्ये. यानंतर मात्र तुम्हाला ओपन क्लोज करायचं आहे रिलॅक्स झाल्यानंतर. कंटिन्यू सतत. यानंतर ओपन क्लोज. यस, दोन्ही हाताने नीवरती ठेवायचे, पुश करायचं आहे. ओपन क्लोज करा. जास्तीत जास्त ओपन क्लोज करण्याचा प्रयत्न करा. असे वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळ्या एक्झरसाईज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुम्हाला जर ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल, सध्या ऑफर चालू आहे, तुम्ही हा क्लास जॉईन करू शकता. फक्त आम्ही टेन ते फिफ्टीन मिनिट्स एका तासामधले देतो डेली. यानंतर आम्ही कमीत कमी पाऊण तास आणखीन आमच्या एक्झरसाईज असतात. सर्व एक्झरसाईज तुम्हाला एक्झरसाईज जर करायचे असतील तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. A eight seven triple eight three zero six seven सेवनवरती call करा. येस, आता ऑफर चालू आहे, ऑफरचा फायदा घेऊ शकता. आठ मार्चपर्यंत ही ऑफर चालू आहे. ऑफ ऑफर जाणून घेण्यासाठी कॉल करा eight seven triple eight three zero six seven seven. आता ह्या एक्झरसाईजनी सीटचे इंचेस कमी होतात, थाईज कमी होतात. प्रॉपर करायचं आहे. जवळजवळ थर्टी सेकंड ते वन मिनिट ही एक्झरसाईज करायचं आहे. डेली प्रॅक्टिस करा. Bye bye. Daily करा. Bye bye.